राज्यातील लाखो महिलांसाठी अत्यंत जिव्हाळ्याची असलेल्या लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. एप्रिल महिन्याचा हप्ता अक्षय तृतीयाच्या शुभमुहूर्तावर महिलांच्या खात्यात जमा झाल्यानंतर मे महिना संपून जून महिना सुरू झाला तरी अद्याप गेल्या महिन्याचा हप्ता जमा झालेला नाही. त्यामुळे राज्यातील लाभार्थी महिलांमध्ये काहीशी चिंता आणि उत्सुकता पसरली असून हप्ता कधी जमा होणार अशी विचारणा जोर धरू लागली आहे. या पार्श्वभूमीवर राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी काल मंगळवारी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर माध्यमांशी बोलताना महत्त्वपूर्ण माहिती दिली आहे. पहा, मंत्री आदिती तटकरे यांनी राज्यातील लाडक्या बहिणींना दिलासा देताना सांगितलंय की राज्यातील लाभार्थी महिलांचा एप्रिल प्रमाणेच मे महिन्याचाही हप्ता लवकरच त्यांच्या खात्यात जमा होईल. सर्व लाडक्या बहिणींना मी आपल्या माध्यमातून आश्वासित करू इच्छिते की जसा एप्रिल महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला होता, तसाच मे महिन्याचा जो हप्ता आहे तो सुद्धा लवकरच त्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाईल. त्यांच्या या वक्तव्यामुळे काही काळांसाठी का होईना महिलांना दिलासा मिळालाय. मात्र लवकरच म्हणजे नेमके कधी याची स्पष्टता अद्याप झालेली नाही. या योजनेच्या अंमलबजावणीत काही शासकीय कर्मचाऱ्यांनी गैरफायदा घेतल्याचंही समोर आलं होतं. याबाबत बोलताना आदिती तटकरे म्हणाल्या, जानेवारी महिन्यात जेव्हा योजनेच्या लाभार्थ्यांची पडताळणी आणि छाननी प्रक्रिया करण्यात आली तेव्हाच हे लक्षात आलं होतं की काही सरकारी कर्मचाऱ्यांनी लाडक्या बहिणी योजनेचा लाभ घेतलाय. साधारणपणे 2 लाख नावांचा डेटा आम्ही तपासला, त्यापैकी अंदाजे 2,500 महिला या शासकीय कर्मचारी असल्याचं निदर्शनास आले. तेव्हापासूनच त्या सरकारी कर्मचाऱ्यांना योजनेचा लाभ देणं बंद करण्यात आलाय. या छाननीमुळे पात्र लाभार्थ्यांना वेळेत लाभ मिळण्यास काही प्रमाणात विलंब होत असल्याची चर्चा असली तरी योजनेची पारदर्शकता आणि योग्य लाभार्थ्यांपर्यंत पोहोचणं महत्त्वाचं असल्याचं त्यांनी सूचित केलंय. विशेष म्हणजे मागील काही दिवसांपूर्वीच राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी एका कार्यक्रमादरम्यान लाडकी बहीण योजनेच्या फाईलवर आपण सही केली असून लवकरच पैसे महिलांच्या खात्यावर जमा करण्यात येतील असं आश्वासन दिलं होतं. या घटनेलाही जवळपास एक आठवडा उलटून गेलाय. अजित पवारांच्या आश्वासनानंतर महिलांच्या आशा पल्लवित झाल्या होत्या, परंतु अद्याप हप्ता खात्यावर जमा न झाल्यानं त्यांची प्रतीक्षा कायम आहे. आदिती तटकरे यांच्या वक्तव्यांना पुन्हा एकदा हप्ता लवकरच मिळण्याची आशा निर्माण झाली आहे. तथापि शासनाकडून याबाबत निश्चित तारीख जाहीर केली जावी अशी अपेक्षा लाभार्थी महिलांकडून व्यक्त होत आहे. या योजनेचा लाभ राज्यातील आर्थिक दुर्बल घटकातील महिलांना मोठ्या प्रमाणात होत असल्यानं हप्त्याची रक्कम वेळेवर मिळणं त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं ठरते. आता प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण होऊन हा येणारा हप्ता लवकरच नेमकं कधी खात्यात जमा होतो याकडे राज्यातील तमाम लाडक्या बहिणींचे डोळे लागले आहेत. आणि आपण दररोज अशाच योजनांची माहिती तुमच्याकरता घेऊन येत असतो. जर तुम्हाला अशाच योजना आणि महत्त्वाच्या अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.